विनाकारण आम्हाला त्रास आहे इथं.
सीसीटीव्ही चेक करण्यात यावी. सीसीटीव्ही चेक करण्यात यावी.
मारहाण झाली बरं का आज इथं.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झालेली आहे.
मारहाण करून आम्हाला
एक चर्चा रंगली आहे की महादेव गीते आणि काही जेलमधील कैद्यांनी सुदर्शन घुलेला मारहाण केली, वाल्मिक कराडला शिव्या देत चापटा मारल्या. बीडच्या जेलमधील ही गोष्ट बाहेर वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर महादेव गीतेसह 4 कैद्यांना संभाजीनगरच्या हर्सुल जेलमध्ये हलवण्यात आलं. पण या कैद्यांना घेऊन जात असताना महादेव गीते यांनी सांगितलं की आम्हालाच वाल्मिक कराडने मारहाण केली आणि आम्हालाच इथून दुसरीकडे नेलं जात आहे. तर जेल प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार फोनच्या वादातून तिसऱ्या आरोपीमध्ये वाद झाला तेव्हा वाल्मिक कराड, सुदर्शन घुले तिथे नव्हतेच असेही त्यांनी सांगितले. त्यामुळे नेमकं काय घडलं याची चर्चा रंगली आहे.
विनाकारण आम्हाला त्रास आहे इथं.
सीसीटीव्ही चेक करण्यात यावी. सीसीटीव्ही चेक करण्यात यावी.
मारहाण झाली बरं का आज इथं.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झालेली आहे.
मारहाण करून आम्हाला संभाजीनगरला पाठवलं आहे.
वाल्मिक कराड आहे.
नाही, काही संबंध नाही. अक्षय भाईचा काही संबंध नाही.
आम्हाला जी मारहाण झाली.
वाल्मिक कराड, सुदर्शन घुले हे सध्या बीड जिल्हा कारागृहात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात ते जेलमध्ये आहे. तर महादेव गीते हा बापू आंधळे हत्ये प्रकरणात जेलमध्ये आहे. आरोपी बबन गीते हा फरार आहे. परळीमधील या दोन गँगमध्ये जुना वाद आहे, त्यातूनच हे सर्व घडलं असावं असाही अंदाज आहे. दुसरीकडे हे वाल्मिक कराडनेच घडवून आणलं असाही संशय व्यक्त केला जात आहे. आपल्या मर्जीतील गुंड इथे राहावेत आणि इतर ह्या जेलमधून निघून जावेत असे देखील या मागचं कारण असल्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे नेमका हा वाद कशावरून झाला, हे सगळं प्लॅन आहे का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.